आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. हडपसर जेजुरी रोडवर पवारवाडी येथील वळणावर मुंबईहून जेजुरीकडे निघालेला रॉकेलचा टँकर सासवडवरून जेजुरीकडे निघालेल्या एका वाहनाला वाचवताना भरलेला टँकर एम एच झिरो चार L E zero zero five nine पलटी होऊन एक जण जखमी झाला. गाडीचा ड्रायव्हर ओमप्रकाश यादव किरकोळ जखमी झाला असून या अपघातामध्ये जीवितहानी झालेली नाही, पण वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. निरा सासवड हडपसर महामार्ग अपघातांचा हॉटस्पॉट झालेला असून अनेक जीव गेलेले आहेत. सध्या नऊशे पासष्ट महामार्गाचे चौपदरीकरण काम चालू असून छोटे मोठे अपघात नेहमीच होत आहेत. याकडे लक्ष देणार कोण? सदर अपघाताचा तपास सासवड पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून अपघातग्रस्त रॉकेल टँकर क्रेनच्या सहाय्याने बाजूला करण्याचे काम सुरू आहे. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आज सकाळीच अ, नऊ वाजता एक अ, पवारवाडी या कॉर्नरवरती एक अ, दुर्घटना घडलेली आहे. काय दुर्घटना घडली, काय कशामुळं झालं, हे आपण त्या ड्रायव्हरकडेच माहीत करून घेऊयात. अ, कैसे हुआ ये हादसा?
मारुति वाला ने लेफ्ट साइड में था, राइट साइड में ब्रेक मारा, मैं गाड़ी पलट पलटी हो गया। क्या कर सकता हूँ मैं? मेरा कौन सा गलती है?
अच्छा, आप कहाँ से आ रहे हैं?
बम्बई से आ रहा हूँ।
मुंबई से. और कहाँ जाना है आपको?
आप मेरे को जेजुरी जाना है।
जेजुरी आना.
हाँ, जेजुरी।
ठीक है, ठीक है. और अ, कितना कितना केरोसिन था इसमें?
पैंतीस तीस के केरोसिन था।
अच्छा, तो अभी अ, अभी आपके कंपनी में वहाँ पे कॉल किया आपने?
मैं कॉल नहीं किया हूँ, सेठ को बताया हूँ, सेठ से बात हुआ है पुलिस वाले से।
ओके.
वो लोग आ रहे हैं, क्या करते हैं क्या नहीं करते, क्या कर, क्या कर सकता हूँ।
तर हा पवारवाडीचा कॉर्नर आहे जिथे नेहमीच दुर्घटना ह्या घडत असतात. या केसचं काही इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते आपले एक चोरगे साहेब आणि गरुड साहेब करत आहेत. तर पाहत राहा सह्याद्री चोवीस बाय सात. धन्यवाद.